शिवजन्मोत्सव समिती कार्यालयाचे उद्घाटन. सातपूर सालाबादाप्रमाणे एक गाव एक शिवजन्मोत्सव ही सामाजिक एकतेची परंपरा जपत सातपूर शिवजन्मोत्सव समितीच्या कार्यालयाचे उद्घाटन शनिवारी सकाळी अशोकनगर, सावरकरनगर येथील जाणता राजा पटांगणात मोठ्या उत्साहात पार पडले. शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दीपक वाघचौरे व कार्याध्यक्ष नगरसेविका अंकिता शिंदे यांच्या हस्ते फीत कापून कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. गेल्या नऊ वर्षांपासून शिवजयंतीनिमित्त अठरा पगड जातींना सोबत घेऊन एकत्रितपणे शिवजन्मोत्सव साजरा करण्याची परंपरा सातपूरकरांनी रुजवली असून तीच परंपरा कायम राखत येत्या फेब्रुवारी एकोणीस रोजी परिसरात एकच शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर समितीच्या वतीने कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनप्रसंगी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून श्रीफळ वाढवण्यात आले. उपस्थित मान्यवरांचे फेटा बांधून पारंपरिक पद्धतीने स्वागत करण्यात आले. या यावेळी आ. सीमा हिरे, उपमहापौर विलास शिंदे, ज्येष्ठ नगरसेवक दिनकर पाटील, नगरसेवक विश्वास नागरे, समाधान देवरे, नितीन निगळ, नगरसेविका इंदुबाई नागरे, सोनाली भंदुरे, मानसी शेवरे, भारती धिवरे, संगीता घोटेकर, माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, शशिकांत जाधव, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक करण गायका, गणेश बोलकर, ॲड.
हो, वर पाजा ना थोडं. हो, आपण सांगितल्याशिवाय कसं करीत तुम्ही? माग माग थोडं.
महेंद्र शिंदे, उद्योजक दिलीप गिरासे, जीवन रायते, सचिन डांगुर्डे, मुन्ना तुपे, प्रवीण नागरे, किशोर निकम, हिरामण रोकडे, जी एस सावळे, पोपट जेजुरकर, बाळासाहेब जाधव, रामरी संभेराव, रवी देवरे, राजू पाटील, संजय राऊत, देवा जाधव, पिंटू निगळ, वैभव ढिकले, लोकेश गवळी आदीसह
ऐका ना, भी आकार करा, भी आकार सगळे असा. कोणी मारे पाठी सगळ्यांनी.
जन्मोत्सव समिती दोन हजार सव्वीसच्या उद्घाटन प्रसंगी अ, सर्व अ, मान्यवर इथे आले, त्यांचं प्रथम मी स्वागत करतो.
शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
दोन हजार सव्वीसच्या ज्या अ, कार्यकारिणीचे अ, आपण सर्वांनी येऊन जी कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल अ, सर्वांचे धन्यवाद करतो.
ऐका ना, आपण आहे ना बाईट नंतर घेऊ.
त्यांचं
हे अरे चालू आहे ना आता, थांब ना.
आता
तुम्ही माईक याच्या मार्फत सांगा, मग तुमच्या टीव्हीच्या.
कार्यात कार्यालय उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर व पदाधिकारी व शिवप्रेमी, कार्यक्रमाची रूपरेषा ज्येष्ठांच्या व श्रेष्ठांच्या मार्गदर्शनाखाली ठरवलेली आहे. तर दरवर्षीप्रमाणे शिवजन्मोत्सव यावर्षी आनंदात जल्लोषात साजरा होईल. यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे. जय जिजाऊ, जय शिवराय.
हे अण्णा.
Okay okay.
Shivchhatrapati पक्षाचे सर्व पदाधिकारी गेल्या नऊ वर्षापासून एकत्र येतात आणि हा अतिशय चांगला जल्लोषाने शिवजन्मोत्सव या ठिकाणी साजरा होत असतो. आता मी सर्व सातपूरकरांना विनंती करील की आत्ताच्या शिवजन्मोत्सवाचे समितीचे अध्यक्ष दीपक वाकचौरे आणि अंकिताताई शिंदे नगरसेविका कार्याध्यक्ष आहेत आणि सर्व सन्माननीय कार्यकारिणी आणि यामागे जे आठ अध्यक्ष झाले, कार्याध्यक्ष झाले, हे सर्वजण या ठिकाणी सहभागी होऊन हा उत्सव अतिशय मोठ्या प्रमाणात साजरा करत असतात.
खाली बडबड बंद करा ना.
आताही यावर्षी सुद्धा तो तसाच साजरा होणार आहे. मी सर्व जे जे या शिवजन्मोत्सव समितीला सहकार्य करतात त्यांना विनंती करीन की आपण आप स्वतःहून या कार्यालयात येऊन आपली शिवजन्मोत्सव समितीची जी देणगी असते ती आपण आणून द्या. सर्वांनी सहकार्य करा. जसं दरवर्षी करतो आपण त्या पद्धतीने करा. मला खात्री आहे की शिवजन्मोत्सव समिती असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, या ठिकाणी गुरु शिष्याची सुद्धा जयंती होते. या सर्व जयंत्यांमध्ये सर्व कार्यकर्ते भाग घेतात आणि आपलं कर्तव्य आहे ज्या महापुरुषांनी या देशासाठी, देशातील प्रत्येक नागरिकासाठी खूप मोठं योगदान दिलेलं आहे, मग त्यांच्याच विचाराने आपण सर्वांनी पुढे जाण्यासाठी, त्यांचे विचार पुढे नेण्यासाठी या स जयंत्या पुण्यतिथ्या आपण साजऱ्या करत असतो, त्यांच्या कार्याला उजाळा देत असतो. आणि मी एक बघितलं की सातपूरमधील सर्व पक्षीय कार्यकर्ते, सर्व जाती धर्माचे कार्यकर्ते अतिशय चांगल्या प्रकारे योगदान देत असतात, मदत करतात, कुणी येवाजावा करत नाही आणि एक विचाराने ही समिती नेमली जाते आणि त्यांना सगळे सहकार्य करतात. असंच सहकार्य यावर्षी करावं. नुसतं शिवजन्मोत्सव समितीच नव्हे, यापुढे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असणारे, गुरुशिष्याची जयंती असणारे, आपण सगळ्यांनी सहभागी व्हा. मी दीपक वाकचौरेला आणि शिंदे दिदीला खूप, त्यांच्या कार्यकारिणीला खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद की तुम्ही अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे. या पुढचा हा कार्यक्रम यशस्वी करा अशा सगळ्यांच्या वतीनं शुभेच्छा. आणि यामध्ये पत्रकार बंधूंचा खूप मोठा खरोखर चांगला सिंहाचा वाटा असतो. पत्रकार सुद्धा मोठ्या मनाने खूप सहकार्य करतात, यापुढे करतील, करावं अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की, मधील सर्व सन्माननीय मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, यावर्षी आपलं नववं वर्ष शिवजन्मोत्सव समितीचं आपण इथे साजरी करत आहोत आणि दरवर्षी खूप उत्साहात आनंदात सर्व सातपूर गाव, सर्व सातपूर एकत्र येऊन खूप चांगले उपक्रम राबवून दरवर्षी आपण ही शिवजयंती साजरी करत असतो. याही वर्षी अतिशय चांगले कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. मी आत्ताच विचारलं की काय काय उपक्रम आपण यावेळेस ठेवलेले आहेत, तर पाच हजार लोकांचा एक चांगला रोजगार मिळावा, त्याचबरोबर आपले वेगवेगळे उपक्रम इथे साजरे होणार आहेत. खरं तर हे आपल्या सगळ्यांसाठी एक आनंदाची गोष्ट आहे की आपण याच्यात सगळेजण पूर्ण पक्ष असेल किंवा प्रत्येकाचं सगळं बाजूला ठेवून, जात धर्म पंथ किंवा पक्ष हे सगळं बाजूला ठेवून फक्त शिवाजी महाराजांच्या जयंती करता आपण सर्वजण एकत्र येतो आणि हे एक आपल्या एकीचं एक चांगलं दर्शन सगळ्या लोकांना, मला वाटतं समस्त नाशिककरांना नेहमी होत असतं.
गेल्या आठ वर्षापासून हे नववं वर्ष आपलं आहे. आपण चौदा तारखेपासून कार्यक्रमाची सुरुवात करतो. त्यानंतर अठरा तारखेला आपल्याला इथे आपण या भागातील ज्या नगरपालिकेच्या शाळा आहे की ज्या ठिकाणच्या विद्यार्थ्यांना मोठं व्यासपीठ मिळत नाही त्यांना एकत्र करून या ठिकाणी एक सांस्कृतिक मोठा कार्यक्रम असतो. एकोणावीस तारखेला मोठं महाराजांच्या जीवनपटावर आधारित महानाट्य आयोजित केलं असतं. असे अनेक कार्यक्रम आणि त्यानंतर या भागातील सर्वात लोकप्रिय कार्यक्रम का ज्या महिला संध्याकाळी अठरा तारखेला या ठिकाणी पाळण्याचा कार्यक्रम होतो, अतिशय मोठ्या उत्साहात होतो आणि आपल्या सर्वांना अभिमान वाटावा असा हा आपल्या राजाचा उत्सव या ठिकाणी साजरा होतो.